हॅलो, नमस्कार. मी धनश्री House Queen मध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. माझी सकाळची जी कामं होती ती सगळी आवरलेली आहे, कपडे वगैरे धुवून. त्यात आज सकाळी तुम्हाला काय झालेलं सांगते. बहुतेक इथलं ना पाणीचं काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे कांजूरमध्ये, म्हणजे जलवाहिनीचं काम वगैरे काहीतरी सुरू आहे बहुतेक. तर मग ते आलं होतं ग्रुपवरती की काम असणार आहे, त्याच्यामुळे पाणी बंद असेल. आणि रात्री कुणीतरी नळ सुरू ठेवलेला, मला वाटत नाही आरवने ठेवलेला की कुणी ठेवलेला माहीत नाही. टाकीचा नळ पूर्ण चालू आणि पूर्ण टाकी रिकामी. आणि रात्री 10 वाजता एक तासभर मी वरती इथं साडींचं जे काम होतं ते करत बसलेले. सचिन पण वरती त्यांचं काम करत बसले, बाबा सोफ्यावरती TV बघत बसले आणि पाण्याचा नळ सुरू. ह्या दोघांना पण समजलं नाही, अख्खी टाकी रिकामी. असं जे रात्री झालं त्यात पाणीच नाही. आता म्हटलं गावाकडे एक वेळ ठीक आहे की गावी गेलो आणि कुठूनही आपल्याला ॲडजस्ट करताय, पण इथं काय करणार हो. मग आता म्हटलं काय करायचं, वरच्या टाकीत होतं पण ते काय बाथरूमला वगैरे यूज होईल त्याचं टेन्शन नव्हतं, पण खालच्या टाकी म्हटलं खाण्यापिण्याचं पिण्याचं पाणी होतं, नशीब ते ॲक्वागार्डचं भरून ठेवलेलं. मला एवढं टेन्शन होतं, मला बाकी कसलं टेन्शन आलं नाही, पण ह्याचं एवढं टेन्शन आलेलं. नशीब सकाळी पण मला 4:30ला जाग येतेच, आधी पाणी बघितलं तेव्हा पण नव्हतं पाणी फोर्सनं. मग 5, 5:15 वाजता जरा फोर्सने आलं, टाकी अर्धी भरली, जीवात असं हायसं वाटलं. मुंबईमध्ये राहणाऱ्या किंवा शहरात राहणाऱ्या सगळ्या गृहिणींचं हे आहे की पाणी अगोदर पाहिजे, सकाळी पाणी लवकर आलं पाहिजे. पाण्यामुळे पाणी जर नसेल ना असा गोंधळ उडतो, बापरे बाप. पण झालं व्यवस्थित. आता आजचा तुम्हाला सांगते की प्लॅन काय आहे. आज खरं तर मी एक रेसिपी करून दाखवणार होते, जी खूप आधीपासून मी ठरवली की ही दाखवायची, स्वतः एकदा करून बघितलेली, चांगली झाली म्हणून ठरवली. पण नंतर लक्षात आलं की जे ज्वेलर्स दादा आहेत तर त्यांना फोटोज हवे आहेत माझे, तर त्यासाठी त्यांनी फोटोशूट ठेवले, तर तिकडे आज जावं लागणार आहे. आणि 4 लुक करायचे आहेत फोटोशूटचे, तर तेही मी तुमच्याशी शेअर करेनच, कारण माझं डे टू डे लाईफ मी तुमच्याशी शेअर करते. आज काय झालं किंवा काय, ज्या गोष्टी मला पॉझिटिव्हिटी देतात त्या तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करते. बाकी अशा गोष्टी नको वाटतात काही शेअर करायला, जसं इम्पॉर्टंट वाटेल जे शेअर करायचं तर ते करतेच. तर मग आज ते 4 लुक जे आहेत ते करायचे आहेत त्यांची रिअल ज्वेलरी वापरून, तर ते करण्यासाठी आम्ही जाणार आहोत. सोनू येणार आहे मला हेअरस्टाईलला मदत करण्यासाठी. आणि तुम्हाला माझे मेकअप लुक फक्त मी केलेलेच आवडतात म्हणून तिथेही मीच मेकअप करणार आहे, कारण सिम्पलच हवे आहेत मेकअप, त्याच्यासाठी जास्त असे भडक नको आहेत. आणि आता जस्ट मी माझ्या पेजसाठीचं पहिलं साडीचं शूट मी घरातच माझं मी केलेलं आहे. ही साडी जी आहे याचे डिटेल्स मी शॉर्ट व्हिडिओवरती टाकून देईन आणि सगळं सांगेन सुद्धा. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेला सुद्धा असेल कालच्या व्हिडिओमध्ये की बुकिंग कसं करायचं काय. तर आज ते आहे काम माझं सगळं, म्हणून बाकीचं अजून घरातलं जेवलेली नाही काही नाही, तर आता ते आवरायचं आहे. त्यात टायमात बरोबर पिंपल्स आलेले आहेत.
हे सगळ्यांचं होतं. काहीतरी महत्त्वाचा कार्यक्रम असेल, काहीतरी का म्हणजे कुठलं ना कुठलं तरी तुम्ही लग्नाचं असेल किंवा काय असेल, त्याच वेळी पिंपल्स येणार बरोबर. असू दे, थोडंसं मेकअपने कवर होतात का बघूया. आता तरी अजून तरी फक्त आता लिप बाम लावून आणि थोडंसं हे लावलं होतं, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन लावलं, थोडंसं ब्लश लावलं आणि हा नॉर्मल म्हटलं साडीचं फोटोशूट आहे तर साडीवरती लक्ष जास्त जाऊ दे, त्यासाठी एवढंच. आता आवरते बाकीचं सगळं काम आणि नंतर मग व्हिडिओ आपला कंटिन्यू राहील. म्हणजे थोडंसं अफोर्डेबल वाटलं म्हणून घेतले.
अडीच.
हां, अडीचच्या आसपास असेल.
मग डिओरचं पण तेवढाच रेंजमध्ये आहे.
डिओरचा लिपस्टिक, काय म्हणतात, लिप बाम आणि हे आहे काय ट्रान्सल्युशन पावडर घेतले.
सारखंच दिसतंय.
काय?
ब्लाऊजचं जे
ब्लाऊज लगभग प्लेन पाहिजे होतं. आता हे बघ, या सगळ्या ह्याच्यात हे सगळं ऑर्नामेंट्स.
मग आपण केस थोडंसं इकडे असं हे घेऊ शकतो ना, एक बट अशी घेऊन घेऊ नाही शकत?
हा, असं काही कर.
कानात दिसतं त्याच्यामुळे.
एका साईडचं दाखवूया आणि एका साईडचं पुढे घेऊया.
हा, एका साईडचं आणि एका साईडला केस. हा, कारण एका साईडला जे दिसतंय ना. हा, बरोबर बरोबर बरोबर. फक्त याच्यावर हे नको देऊ. म्हणजे त्या सरांना त्या गोष्टी संपवले सब फोटो अच्छा है, मगर बाल ऊपर आहे असं पण नको वाटायला.
माझे पण
इथे दिसेल ना, हे
हा, आता थोडं कमी झालंय. आता तू एक काम कर, हे जे आहे ना, झालं ते.
एक मागे लावला ठीक असेल.
हा, मान इकडे फिरव म्हणजे कानात दिसलं पाहिजे.
हो, सांगा.
हे जे आहे ना, थोडंसं अजून कवर होतं कर. हे केस बस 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 बस. आणि इकडनं थोडंसं मागे कर इथनं, मग खाली बरोबर आहे. म्हणजे आपण ते झाकलं. हे बघ, हे गोष्ट ही कोणाला डिस्टर्ब करत होती.
ते लेस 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 वरती जास्त
हां हां, पण मागे पण एकदा आम्ही केलो ना, तेव्हा सगळे त्यांचे प्लेन साड्या होत्या, बहुतेक कलरफुल ऑल ओव्हर दिसेल.
हे बाकीचे ब्लाऊज प्लेन आहे.
हां, yes, smile, correct correct correct. आता बस इतकं तुमचं हे दिसतंय, हे दिसतंय. हात वर कर, हे दिसतंय. हात जरा जवळ कर हां, बस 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 बस.
असे हात हे असं हे बघ, असं.
आणि इकडे इकडे थोडं त्याच्यात ते आहेत ना, सगळं एका त्याच्यात गर्दी होऊन जाईल. बस, थोडा हात खाली कर. बस बस, आता हलू नको. मस्त, अगदी बरोबर, परफेक्ट.
असू दे ना, कंटाळा.
अरे यार, तू तिथंच थांब एक जण.
मी करते.
अगदी क्लिक नाही, तू नको पोज, मग काय उपयोग काय? मग यांना सांगावं लागेल तुम्ही जावा शॉपमध्ये, ताई एकटे करून घे. <laughs> तिघांना सांगावं लागेल मग, तिघींना.
ओके. ओके.
हां. जसं लग्नात नवरी काहीच करत नसते ना, सगळ्या करोल्या करत असतात. आता या करोल्या आहेत ना मग. <laughs> वर हात कर, वर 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 हात, वर हात कर. तू पोज बदलू नको. हां, हा राजकुमारीचा पूर्ण लुक उठवून घे, सगळ्या सेवेला आहेत तुझ्या. बस.
असंच पाहिजे तर पुढे.
हा, कर. तू धरून ठेव, मी जेव्हा रेडी म्हणून तेव्हा सोड, कारण ती लगेच येऊन जाते.
टॉपच्या लहान मुलांच्या.
हां हां, अशी लाजल्यागत हसून बघते खाली असं.
तो पूर्ण सेटअप आहे, 25-30 सेटअप आहे. सेटअपचे आणि काय काय आहे, कपडे पण आहेत.
एक मिनिट, एक मिनिट.
बस.
हां मॅडम, बोला ना. मी जर 5-10 मिनटात कॉल करू? ठीक आहे, thank you, thanks.
Okay, done. आता जा.
ओके, आता जाऊ.
आणि याच्या एवढंच अवघड ते शूट पण असतं. आपल्याला वाटतं 2 सेकंदात डायलॉग बोलून मोकळं होतं, पण त्या 2 तास लागतात तेवढा डायलॉग बोलवायला त्यांना, रिपीट रिपीट करून करून वैताग मनातून ते डायरेक्टरलाही शिव्या देतात, कॅमेरामॅनलाही शिव्या देतात, केव्हा शॉट आटपेल एकदाचा असं.
आम्हाला ऐकलं.
पण ते 2 तास घालावं तेव्हा तो 2 सेकंड व्यवस्थित मिळतो मग. हे बघ आता तास.
हा दुसरा लुक होतोय, पहिला तरी झाला. म्हणजे ज्वेलरी आम्ही वेगळा करतोय आणि साड्यांचं हे वेगळं करतोय. तर हे आता दुसरं एकदाच मेकअप केलं आणि प्रॉपर राहिलंय. ते डबल केलंय सोडून काहीतरी. आता ज्वेलरी दुसरी.
चल ताई, तू आधी आहे ना, तू अशीच उभी राहा. आता तिने ना तिचा हात साईडला कट केलाय काहीतरी, म्हणजे असं एखादी खांब बिंब धरून असेल, नाही तर मग असं काही असं मागे केला गेला असेल हात, म्हणून दिसत नाही तेवढा हा आहे. तर आपण याच्यात काय अंगठ्या वेगळ्या का त्याच आहेत पहिल्याच्यात?
अंगठ्या नाही येत ना अजून?
सीमा मॅडम, अंगठ्या अंगठ्या.
मग एक अशी पण पोज देईल बघ मी, हिच्यावर हात ठेवला. पण त्यापेक्षा ही अशी कुठल्या तरी पिलर जो उभी आहे, आपण काय करू, तू कुठल्या तरी असं गॅलरीमध्ये अशी हात ठेवून उभी आहे.
मॅडम, असं एक पोज दिली मग असं बाजू बंद
हां, क्रॉस पोज देतो. बरोबर, पकड बरं, मी आला. हां, पकड बघू, मी आला, मला आहे 2 मिनिट.
वरती.
म्हणजे तो हात हेच होणार.
इकडे.
खालचा हात खालचा.
तिथे त्या पॅरापेटवर काय म्हणतो त्याला, येते ना ती पाळीसारखं म्हणतो त्याला, त्याच्यावर हात ठेवलाय. हे असं दिसतंय, एवढं हे दिसतंय.
एक पाहिजे का दिसते.
मी काय म्हणतो, हां
हे हात दिसणार नाही ना?
हां हां, काही विशेष नाही होत.
मग इकडचे एक अंगठी द्यायची
दोन.
एक काम कर ना, थांब जरा एक. हां, आधी अंगठी घालून घे. मी दोन्ही हात दाखवून देतो, याच्या अंगठ्या, याच्या अंगठ्या, आणि एक क्लोजअप घेतोय असं दुसरीकडे बघताना की जे माझ्या विजनमध्ये ती. आणि मग
अंगठी द्यायची, मोठी वाली द्यायची.
हे चालेल डबल वर डबल, कारण मला हात दाखव.
मोठी मोठी आहे फुलाची, फुलाची द्या मोठी.
हां,
मोठी देऊ.
मोठी आहे फुलाची.
ती वाली पण चांगली आहे.
ती फुलाची मोठी द्या.
मी स्माइलिंग फेस जास्त छान दिसते.
झालं का त्यात आपण बरोबर एक असं ठेव आणि एक असं इथे ठेव. बस बस बस, असंच थोडं थोडं.
हे दिसणार नाही. त्याची वाईट पण
हां, बस असंच ठेव थोडं.
आहे ना, माहिती आहे का?
करेक्ट. आणि थोडं इकडे अजून इकडे, अजून इकडे, अजून इकडे, अजून इकडे, बस बस बस. मान इकडे जायचं.
मॅडम, हात
हार हाराचे बेगा ले रे.
हात.
Golden blue. What is it?
बरोबर.
माती काय
ओके.
ते छान वाटते काढायचं छान आहे.
हम्म.
एक मिनिट, एक हात आतमध्ये बस बस. आता एकतर एक असा क्लिक करतो, एक हात खाली करतो, मात्र नजर सेम तशी राहणार. आता एकदा तुझी नजर, तुझं मी पोज दिले, तू हलू नकोस आता. दोघींपैकी एकाने इकडे या, तू हलू नको. पडद्यात एकदम इथं एक सारखं वाटतं डोळ्यात पाणी येईल. मी पटकन एका मिनिटात करायला लावतो. हे मला असं वाटतं झाकून जातं. बाकी सगळं एकदा नजर मारून घे, बरोबर आहे. क्लिक झाल्यावर लक्षात येईल नाही तर अरे हे असं पाहिजे होतं, तो मला कंटाळा येतो. एकावर एक येत नाही ना. हां, येस, करेक्ट, असं कर. Yes, ready, correct correct. हां, ओके, येस, हस जरा. Yes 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 yes. डोळे बंद केले, छान आलाय फोटो. हस, थांब. येस, हस हस. हां, येस, करेक्ट. डोळे बंद केले, हस. मस्त फोटो आहे.
ते पण छान वाटतं.
साडी आहे ना, साडी गुडघा असा वर आला पाहिजे नीट. हां, जास्त आला, जास्त आला. आणि आतमध्ये असं वळव. हां, बरोबर, अगदी बरोबर. हलू नकोस, हलू नकोस. मी जे काय करायचं याच्याकडनं करून घेईल.
साडी नीट करू साडी नीट
हां, यावं आता पाणी येईल मग. Yes, correct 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 correct. हां, तू हलकं हलकं स्माईल दे, हलकं हलकं, खाली बघू नको, इथंच बघ असं. करेक्ट. 2 मिनटं थांब तशीच, रिलॅक्स होऊन जा थोडी, पण पोज नको बदलू, मला चेक करू दे.
सगळे क्लोजअप घेतले.
क्लोजअप थोडा लावून घे, म्हणजे हां हां हां, बस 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 बस, मन असे.
ते बघा मी सांगितलं.
हां, करेक्ट, येस, ओके. थांब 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 थांब. इकडे बघ, यांच्याकडे, म्हणजे रावांकडे बघ. हां, करेक्ट. थांब. डन. आता तुमच्या याच्या दोन्ही बाजूला आहेत का? बरं, मग आपण आता थोडंसं ह्या साईडचं क्लिक करून घेऊ.
बस, आता त्या क्लिपकडे बघ.
वाईट
आता कमरेतनं अशी इकडे घे. हां, बस बस बस. आणि खाली बघ हसून. हां, बस बस बस. हां, बस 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 बस. हेच पाहिजे, हेच पाहिजे. हे चमक तसंच राहू दे. हां हां, हा हा झूम फोटो घेतो मी एकदम. फक्त हात आहे ना असं जवळ कर एकदम. हां हां, करेक्ट. कुठतरी ये जवळ. हे बघ, हे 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 बोटाने असं करायचं, त्यावेळेला हे बोट सरळ आले पाहिजे. हां, बस बस बस, सरळ सरळ सरळ, बस, करेक्ट. आता फिरव मान, पूर्ण साईड पोज येईल. हां, आणि आतमध्ये जाऊ दे. हां, बस बस, बरोबर केलं. फक्त मी हा क्लोज घेतोय, तो जो दाखवला ना तू तसा, हलू नको. मस्त. आणि हसते हलकी हलकी खाली लाजत. हां, थांब तशीच तशीच थांब, तशीच थांब. मेकअप छान केलाय तू.
त्यांनीच केलं.
काय काय आणि मग तू काय केलं तुझे?
हेअर्स आणि साडी.
अच्छा, मेकअप वगैरे येतो का सगळं?
हम्म.
दोघं मैत्रिणी का मेकअप? तू मेकअप आर्टिस्ट पण?
मैत्रिणी.
अरे वा, पण छान केलंय. नाही तर काय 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 प्रोफेसर असून सुद्धा मला सांगायला लागतं.
जीवा भावाच्या.
हा ते हा.
ते सांग, भाई आप फोटोग्राफर, आपकी लाइटिंग एक दो क्लिक करो, फिर हमको बताओ क्या है.
हा.
तर मग सांगायला लागतं, एक लेअर जास्त झाली कमी करायची. खूप डार्क मेकअप पण नाही कामाचा, नंतर लगेच तो उठतो, ते काय काय मेकअप फाटतो, तसं
हा. उठून येतो.
म्हणून आम्ही
पण नाही.
केकी होतो.
आम्ही मेकअप आर्टिस्ट आणतच नाही, आमचं आम्हीच करतो.
<laughs> नाही, छान केलंय, इतकं मायनरच पाहिजे.
त्या स्वतःच मेकअप करतात.
मला घेऊन जा नेक्स्ट टाइम पासून मेकअप आर्टिस्ट.
हा, बस अशी दोन्ही तू अशी.
कधी कोणी क्लासमध्ये
मला जिंकताच नाही आला तो.
हां, आता एक ती दाखव मला पोज एक. हा.
हे सगळे बाळासाठी आता आता नवीन नवीन प्रॉप्स वगैरे आणलेले आहे सगळे, छोटे खिडकी वगैरे आहे, पियानो आहे.
कसू
हां हां, बरं, बस. हां.
लास्ट टाइम एक दोनच होते फक्त, आता हे सगळे सेटअप्स मिळतात, रेडीमेड सेटअप मिळतात.
नाही, ह्या बाजूला झुमराचे पाय.
आता लेबल दिसतंय ते.
अंगठी काढली तर चालेल लेबल असं हात कसं हात लावायचे?
अंगठी काढा.
फक्त असं, हां बस दिवाला असं हे करते. नाही तर थांब, हे आपल्याला मेन फोकस करायचं आहे ना. बस बस असं दिवा सरकवते. बस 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 असं म्हणजे असं सरकवते.
अंगठी दिसेल, अंगठी दिसेल.
हां, दोन बोट असं पकड आणि हे बोट असं करा, असं असं कर. हां बस बस, हे चालेल, पण इकडनं पकड थोडं असं. हां बस बस, म्हणजे काहीतरी ॲक्शन पण चालू आहे आणि हे आपल्याला मेन ऑर्नामेंट्स शो करायचे आहे ते पण आहे. इथेच बघा.
करून आल्यासारखे.
इलेक्शनला ये आपली व्हिडिओ.
पॅकअप वाचलो. अरे देवा, खरंच लय अवघड आहे. नमस्कार सगळ्या मॉडेल्सना, खरंच नमस्कार. भरपूर कठीण आहे, आपण लगेच म्हणतो
सगळं तुझ्यासोबत आलेले ह्या मॉडेल्स का?
नाही, जे प्रोफेशनल असतात ते कठीण आहे खूप.
हो मग
आपण लगेच बघतोय हा यांना काय यांना काय असं वाटतंय, नाही करताना माहिती आहे.
काय असतं, दुनियात कुठलीच गोष्ट सोपी नाही हा अनुभवणारा सांगतो, बाकी समोरचे म्हणतात सोपं आहे हो तुमचं काम असं.
बरोबर. होय, तो जोपर्यंत त्या कामापाशी जात नाही ना, करून बघत नाही, तोपर्यंत त्यांना सोपंच वाटतंय.
हां तो हेच म्हणतो. आपण म्हणतो ना 3 तासाची फिल्म आपण 2 मिनिटं you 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 करून स्किप करून संपवून टाकतो, पण त्याला 2 मिनिटं सर्व त्याला 2-2 वर्ष जातात त्या लोकांना, रात दिवस मेहनत करतात 24-24 तास.
हा बघतोय. हो, मग आपण लगेच जज करतो एखाद्याला एखाद्याच्या कामावरून.
हां पण ते 2 मिनिटं आता मोबाईलमध्ये आल्यावर काय होतो, नाही चांगला सीन नाही, नाही चांगला, अरे हा पिक्चर मी 2 मिनिटात बघितला, अरे पण त्याला 2 वर्ष लागले त्या सगळ्या 200 माणसाच्या टीमला, रात दिवस कसे खपले ते, उभे राहिले, त्यांच्या अशाच कमर व्हायच्या, ते करायच्या,
बघितला, करेक्ट. हो, जोपर्यंत आपण ते काम करत नाही ना तोपर्यंत आपल्याला कळत नाही ते काम किती कठीण आहे.
डायरेक्टर त्या किती बोर होतात. याचाच प्रकाश येणार आहे तो.
नाही नाही, हे पाठीमागे असं वाटतं की खरोखरच काहीतरी आहे.
राईट, तेच म्हणून तर हे तर मूवी शॉर्ट वाटतो एकदम.
मला हाच बघायचं. 6 तास झाले आम्ही इथं होतो. आता असं झालं की कधी एकदा घराकडे जाते आणि झोपतेच झाले मला. भयानक आहे एवढं ओझं. किती वाजले? जवळजवळ 9:45, 9:15 वाजता, 9:15ला, 9:15 वाजून 5 मिनिटं झाली तेव्हा घरी येऊन पोहोचले. 3 वाजल्यापासून, 3 नाही 2:30ला आम्ही निघालेलो, 2:30 वाजल्यापासून 9:30 बरोबर. अक्षरशः म्हणजे हे झाले पूर्ण एक्झॉस्ट झाल्यासारखं खूप झाले. आता ते बॅगेत सगळ्या साड्या ज्या घेऊन गेले होते तर ते सगळं आता व्यवस्थित लावायचं आहे मला परत. आणि आता झोपणार. आता खरंच खूप वेळ केसांना तेल लावावंसं वाटायला लागले चपचपून. हे आता वेवी हेअर केलेले तिने. आणि हा ड्रेस जे मी तुम्हाला राजस्थानहून हे घेऊन आले ते सांगितलं होतं, तर हा ड्रेस त्याचा शिवलाय त्यांनी. मगाशी तुम्ही बघितला असाल मे बी. इकडे चला, आपण उद्या भेटू. आज खरंच खूप एक्झॉस्टेड आणि तुम्ही एन्जॉय केला का नक्की सांगा मला फोटोशूट. स्टुडिओमधलं फोटोशूट माझा पहिला पहिला एक्सपिरियन्स होता की स्टुडिओ मॉडेल फोटोशूटचा. आता बघू हे नंबर कसे, हे फोटो कसे येतात किंवा काय, हे नंतर कळेल जेव्हा त्यांनी ज्वेलर दादा जाऊन बघतील आणि सगळं फायनलाइज करतील तेव्हा. उद्या भेटते, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, अजून सांगायचं राहिलं, मी नंबर दिलेला कालच्या व्हिडिओमध्ये, ते जिच्याकडे फोन होता ती अक्षरशः म्हणाली मॅडम आणि इतके इतके कॉल्स याल ते, तर तो असिस्टंटकडे नंबर असतो आणि त्यामुळे काय होतं की ती कॉल रिसीव्ह करू शकत नाही, त्यामुळे त्याच्यावरती कॉल करून काहीच फायदा नाही आहे. ते नंबर फक्त बुकिंगसाठी दिलेला आहे, साडी बुकिंगसाठी, आणि सगळ्यांच्याकडे तो नंबर असेल तर साडी बुकिंग त्याच्यावरून तुम्ही करू शकता. बाकी ती दुसरी काहीच हेल्प करू शकणार नाही त्याच्यावरती, कारण का दिवसभर तिच्याकडे असतो, रात्री एकदम ती माझ्याकडे देऊन जाते मग, त्यामुळे. बाकी thank you so much, तुमचा खूप छान रिस्पॉन्स मिळाला, खूप छान जणींचे मेसेजसुद्धा आले. तिने मला सांगितले की असे असे मेसेजेस आलेले किंवा हे ते, म्हणून म्हटलं ठीक आहे. छान वाटलं, तुमचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे, खरंच खूप मस्त आहे रिस्पॉन्स. आणि ज्यांना ज्यांना साड्या पोहोचल्या त्यांच्या त्यांचे रिप्लाय पण छान आलेले आहेत की त्यांना आवडलेल्या आहेत म्हणून साड्या. आतापर्यंत 2 साड्या रिसीव्ह झालेल्या आहेत. मी 3-4 दिवस झाले बुकिंग घेत होते, तर 2 साड्या 2 जणींना रिसीव्ह झाल्यात, तर त्यांना त्या आवडलेल्या आहेत, त्याबद्दल चांगले आहेत रिव्ह्यू. म्हणजे मला पण कसं की कोणती साडी, कारण मी पहिला क्वालिटी बघितलेलं, मग कोणती साडी खराब येते, कोणती साडी तशी जाते, क्वालिटी वाईज गेल्या पाहिजेत त्या, कारण आपल्यावरती जबाबदारी आहे. मग आपण वेंडरला पण सांगू शकतो की ह्या साडीची क्वालिटी थोडीशी अशी वाटते किंवा ह्याच्यामध्ये थोडंसं सुधारणा करा, तर हे सगळं. तर thank you so much.